ते त्यांना दिलं होतं.
माझ्या अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये अत्यंत दुःखद घटना झाली. संजय गांधी नगर परिसर आहे, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय नेवी निलेश दंदे चिमुकली आपल्या छतावर लहान मुलींसोबत खेळत होती. अचानक अध्यक्ष महोदय वीज पडली आणि वीज पडल्यामुळं अध्यक्ष महोदय तिचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, तर माझी अध्यक्ष महोदय विनंती अशी आहे, अजितदादा इथे बसलेले आहे की वीज पडल्यामुळं तिचा मृत्यू झाला. नेवी निलेश दंदे अत्यंत गरीब कुटुंबामधली मुलगी होती, शिक्षण शिकत होती, लहान होती. अनेक मुली अशा छतावर खेळत होत्या, तिच्यावर वीज पडल्यामुळं मृत्यू झाल्यामुळं अध्यक्ष महोदय त्यांना कुटुंबाला 25 लाख रुपये किमान द्यावे अध्यक्ष महोदय. अशी वीज अध्यक्ष महोदय ज्या शेतामध्ये शेतकरी काम करतात त्यांच्यावरही अध्यक्ष महोदय वीज पडते, मृत्यू पडतात अध्यक्ष महोदय, त्यावेळी आपण तुटपुंजी त्यांना मदत देतो अध्यक्ष महोदय. अशा कुटुंबाला 25 लाख रुपयाची मदत अजितदादांना विनंती आहे की वीज हे नैसर्गिक आपत्ती आहे, अचानक अशी घटना झाल्यामुळं संकट जे आपल्या परिवार संकट जे येते त्या संकटातून बाहेर निघण्यासाठी त्या कुटुंबाला 25 लाख रुपये कमीत कमी मदत द्यावी अध्यक्ष महोदय, अशी माझी अजितदादांना विनंती.
सन्माननीय सदस्य.